ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सोमवारी सकाळी सहा वाजता कल्याण पूर्वेतील गणेशवाडी येथील सरस्वती विद्या मंदिर शाळेजवळ अठ्ठेचाळीस वर्षीय इला बरुण घोष या कचरा कुंडीत कचरा टाकून घरी परत जात असताना एका अनोळखी इसमाने त्यांच्या गळ्यातील आठ ग्रॅम वजनाची सोन्याची चेन खेचून पसार झाला होता. या प्रकरणी घोष यांच्या तक्रारीवरून कोळसेवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गणेश नायदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहपोलीस निरीक्षक संदीप भालेराव व त्यांचे पथक करत असताना या गुन्ह्याच्या घटनास्थळी मिळून आलेले सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीच्या आधारे गुन्ह्यातील अनोळखी आरोपीचं नाव निष्पन्न करून आरोपी प्रतिम प्रीतम जाधव वय एकतीस वर्ष याला गुन्ह्यात अटक करून गुन्ह्यातील आठ ग्राम वजनाची सोन्याची चैन हस्तगत करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त अतुल झेंडे व सहपोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश नायदे, पोलीस निरीक्षक प्रशासन साबाजी नाईक यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप भालेराव, पोलीस हवालदार वाघ जाधव, कदम, पोलीस शिपाई सोनावणे इंगळे यांच्या पथकाने केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.